पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणारं सर्वश्रुत पर्यटन स्थळ म्हणजे कुंडमाळा. इथे येण्यासाठी पर्यटक प्रचंड प्रमाणात उत्सुक असतात आणि पावसाळ्याच्या वेळेस इथे खूप गर्दी होत असते. परंतु हीच उत्सुकता यावेळेस त्यांच्या जीवावर बेतली. तर नेमकं काय झालं होतं कुंडमाळ्याला, आपण जाणून घेऊया. काल म्हणजेच रविवारी दुपारी 3 ते 3:30च्या सुमारास इथला जो ब्रिज होता, इंद्रायणी नदीवरील जो लोखंडी ब्रिज होता, तो कोसळला आणि या घटनेमध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 6 जणांचा मृत्यू झालाय आणि बरीच लोक वाहून देखील गेली होती. त्या वाहून गेलेल्या लोकांना NDRFच्या पथकाने वाचवलं, त्या लोकांना सुखरूपपणे बाहेर काढलं. परंतु नेमकं काय झालं होतं, ब्रिजच्या पलीकडे देवीचं मंदिर आहे, तिथे जाण्यासाठी देखील बरेच लोकांना त्या ब्रिजचा वापर करावा लागतो आणि ब्रिजवरतून खाली जेव्हा आपण बघतो तेव्हा तिथलं दृश्य जे आहे ते अतिशय मनमोहक दिसतं. तर दोन्ही गोष्टी एका वेळी साधून आल्या. काही लोकांना देवीच्या मंदिरात देखील जायचं होतं आणि काही लोकांना ब्रिजवर थांबून खालचं दृश्य देखील बघायचं होतं. त्यामुळे ब्रिजवर प्रचंड प्रमाणात गर्दी झाली आणि ती झालेली गर्दी त्या ब्रिजला सहन झाली नाही, ते वजन सहन झालं नाही, म्हणून तो ब्रिज कोसळला. आणि त्याच वेळेस 2 टू व्हीलर देखील तिकडे येत होत्या, त्याच्यामुळे तो ब्रिज कोसळण्याला अजून ते कारण झालं. ब्रिज कोसळल्यानंतर बरेच लोक वाहून देखील गेली होती. आणि या गोष्टीबद्दल जेव्हा पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना विचारण्यात आलं त्यावेळेस ते म्हणाले की इथे येण्यासाठी नागरिकांना बंदी देखील केली होती आणि सूचना फलक, लोखंडी ब्रिज बाबतचा सूचना फलक देखील तिथे लावण्यात आला होता आणि त्यांची 2 माणसं देखील तिथे प्रत्येक वेळेस तैनात असायची. परंतु या सर्व गोष्टींकडे कानाडोळा करत पर्यटकांनी तिथे गर्दी केली आणि झालेल्या गर्दीमुळे ही मोठी दुर्घटना झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांना हे आवाहन देखील केले की पावसाळ्याच्या वेळेस अशा कुठल्या पर्यटन स्थळाला जाऊ नका जिथे तुमच्या जीवावर बेतेल. आता ह्या घटनेमध्ये तपासानंतर काय गोष्टी समोर येत आहेत, कोणाची चूक आहे कोणाची चूक नाहीये, हे आपल्याला तपासानंतर पूर्णपणे समजेलच, ते आपण जाणून देखील घेऊया. तोपर्यंत NewsDotz साठी मी अंशु काशी.